अर्धा किलो डाळीला दीड तांबे पाणी टाकलेलं आहे. ह्या तांब्याने दीड तांबे पाणी टाकलेलं आहे अर्धा किलो डाळीला. आणि थोडीशी हळद आणि तेल उता जाऊ नये म्हणून. चालतंय. आता घेते झाकण लावून. आता लगेच इकडे डाळ घातली, इकडे भात टाकते. पटकन होऊन जाईल स्वयंपाक. जेवढं जास्त पाणी ठेवते, आमटीसोबत थोडासा चिकटच भात आवडतो सगळ्यांना. थोडं पाणी ठेवले. तर स्टँडला लावून घेतलेला आहे मोबाईल. आता आले डाळीला आधा म्हणजे डाळ टाकलेली आहे, भात बी आधान ठेवलेला आहे. आता घेते तांदूळ. अशा प्रकारे अशा प्रकारे मी नावं देऊन ठेव म्हणजे लाव लिहून ठेवलेलं आहे का, कारण माझ्यानंतर जरी कोणी म्हणजे माघारी जरी कोणी काय हुडकायचा प्रयत्न केला तर पटकन भे भेटून जाते सगळं. त्यामध्ये बघा आता तांदूळ घेणार आहे मी. अंशने टाकलाय नाव. हे आपले तांदूळ आहेत, ह्याच्यात इंद्रायणी तांदूळ, हे आहेत साधे तांदूळ, ह्याच्यात बेसन आहे, ह्याच्यात इडलीचे तांदूळ आहेत. असं ठेवलेत नावं टाकून, पटकन मिळून जाते. आणि असे स्टीलच्या झाकण्यात ओळखू येत नाही कशात काय आहे, त्याच्यामुळे असं नावं टाकून ठेवलेत. आता घेते तांदूळ, इंद्रायणी तांदूळ. अशा प्रकारे. क्लिअर का दिसत नाहीये आता, दिसलं का? अशा प्रकारे पाच दहा मिनिटं धुवून स्वच्छ भिजू घातले होते तांदूळ. आता टाकून घेते. आता टाकते अशा प्रकारे. पाच दहा मिनिट भिजवून ठेवले ना छान होतं चिकट भात. आता टाकते. हो.
बघा असं होतंय कुकरमध्ये जास्त पाणी झालं की डाळ शिजण्यासाठी तर ही हरभऱ्याची लागते जास्त जास्त पाणी. तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ असा प्रॉब्लेम येते. किती पाणी ठेवू द्या, उता जाणार म्हणजे जाणार. काय खासियत आहे की लावून घेते दोन्ही कुकर. आता पटकन होते भात वरण, सॉरी भात आणि डाळ शिजून जाते. आता पीठ मळून घेते. अशा प्रकारे पाणी घेतले. आता ह्याच्यामध्ये मी आंबे आणि पीठ मळून घेणार आहे. छान आहेत आंबे, केशर आंबे. पाच आंब्याचा रगड होते, दोन ठेवून देते. ठीक आहे, पाच आंब्याचा कर देते. पाण्यात थोडंसं वेळ ठेवलं का नाही छान होते. आणखी थोडंसं मीठ टाकते, एवढं घेतलं गं थोडं, थोडीशी हळद. हळद टाकली, आता मळून घेते.
थोडं थोडं पाणी ॲड करून मळून घेते त्याला. थोडंसं सैल मळून ठेवलं का नाही आणखीन मऊ होते आपलं पुरण तयार होईपर्यंत. अशा प्रकारे. लय गरमी आहे रे बाबा. झाले आता पीठ मळायचं माझं. अशा प्रकारे मळलं पीठ, छान मळलं अशा प्रकारे बघा. आता रेस्ट करायला ठेवून देते अर्धा एक घंटा. छान मळले झाकून ह्याच्यावर. डाळ पण शिजले, तो उकलून बघते, भात पण शिजलेला आहे. लय झूमिंग झाले की बाबा. आता काढायची. गरम आहे रे बाबा. बरोबर. ओके, अशा प्रकारे शिजली मस्त अशी डाळ. येळवणी घेतली काढून. आता आमटी बनवायला झाले सगळं. लगेच आमटीला फोडणी टाकते. बघा, पूर्ण पाणी निचळू द्यायचं, मगच गूळ किंवा साखर ॲड करायची. मी दोन्हीही टाकणार आहे, थोडासा गूळ थोडीशी साखर.
ह्याला आमटी बनवते तर
हां, ह्यानं बनवतो आमटी. कढईत टाकून गूळ टाकून देते आता.
चालेल म्हणजे
पुरणाची डाळ
ती.
खूप छान आता पिळून मस्त असं गूळ बारीक करून टाकते आता. थोडंसं मॅश करून घेते, म्हणजे आपल्याला पुरण घटायला इझी होईल. लगेच तिकडं आमटीला फोडणी टाकायची.
कुठं मी लावते हो. तोडून टाकते. खाली बसा, खाली खाली.
कुणाला नमस्ते ते
आज तुला आगाऊपणा करू नको म्हणते रे, तोडून टाकतील ते. येत नसेल तर कसं खरंच तोडून टाकतील बाळा ते.
चालू कर.
अशा प्रकारे आता गुळ घेतला फोडून ॲड करते. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आता. गुळ थोडा मॅश झाल्याच्या नंतर साखर थोडी ॲड करणार आहे. इलायची पावडर हे आताच टाकायचं. एवढी साखर,
एक वाटी साखर.
पुरण बनवताना जर आपण असं मॅश वगैरे केलं ना, घटताना जड जात नाही, इझिली घटून जाते. ते चाळणी पुरण पात्र असो अगर चाळणी असो, निम्म काम इथं हलकं होते ना. पूर्ण डाळ बारीक झालेली असते आणि नंतर साखर गुळ ॲड केल्याच्यानंतर पाक होत.
कसा वाटला आजचा ब्लॉग लाईक करा, कमेंट करा. चॅनल पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा आणि जरूर कमेंट करा, जरूर सांगा मी बनवली आहे पुरणपोळी स्वयंपाक पूर्ण डिटेल व्हिडिओ. पप्पा आलते तेव्हा गडबडीत करणं झालं नाही दाखवणं.
फॅन लाव. झालाय मस्त असा आमरस. बघा अशा प्रकारे झाली आपली मस्त अशी पुरणपोळी. घ्या पहिला घास तुम्हाला. एकच नंबर. चॅनल पहिल्या वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या मस्त.